shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अल्पवयीन मुलीला आत्महत्यास प्रवृत्त केल्याची नगर तालुक्यातील घटना ताजी असतानाच फोनवरून मानसिक त्रास दिल्याने तरुणीने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना सोमवारी पावणे बारा वाजेच्या सुमारास नागरदेवळे शिवारात घडली. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोतवाली पोलिसांनी आगरकर मळा माळीवाडा बसस्थानक परिसरात तर तोफखाना पोलिसांनी तपवन रोड येथे छापा टाकत बिंगोवर कारवाई केली. या प्रकरणी तीन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून बिंगोसाठी लागणारे साहित्य जप्त करण्यात आले आहे. गोरख राजू पाडोळे, केतन कैलास गोयल यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील एका हॉस्पिटल समोरून चोरीला गेलेली पिकअप कोतवाली पोलिसांनी केज येथून जप्त केली. या प्रकरणी दोन चोरट्यांना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई शनिवारी करण्यात आली. सिद्धेश्वर आनंद घुले, धनराज बजरंग घुले अशी अटक केलेल्या आरोपीची नावे आहेत. मेहकरी येथील अशोक बडे गुरुवारी त्यांच्या नातेवाईकांना भेट देण्यासाठी येथील श्रीदीप हॉस्पिटलमध्ये आले होते. चहाच्या टपरीवर चहा पिण्यासाठी थांबले असताना दुचाकीच्या डिक्कीत ठेवलेले पाच लाख साठ हजार रुपये चोरट्यांनी लांबविले. ही घटना लालटाकी परिसरात महादेव मंदिर येथे सकाळी अकरा वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशोक एकनाथ दहिफळे यांनी याविषयी फिर्याद दिली आहे. फिर्यादी हे कृषी विभागातून सेवानिवृत्त झाले असून त्यांची पेन्शन जीपीओ चौकातील स्टेट बँकेच्या शाखेत जमा होते. त्यांनी पेन्शनचे पाच लाख साठ हजार रुपये बँकेतून काढले व रोकड दुचाकीच्या डिक्कीत ठेवली. श्री साई द्वारका सेवा ट्रस्टच्या वतीने रुग्णांना आर्थिक मदत व शालेय मुलांना साहित्याचे वाटप भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक ॲडव्होकेट धनंजय जाधव, निखिल वारे, संजय ढोणे, अशोक गायकवाड, विठ्ठल लांगडे, राजेंद्र काळे, दत्ता दत्ता आडगळकर, उदय अनभुले, सुरेश लालबागे, सोमनाथ जाधव, पोपट पाथरे आदी उपस्थित होते. जाधव म्हणाले, अनेकांना आजारपणाला सामोरे जावे लागते. आर्थिक परिस्थितीमुळे काही जण अंगावरच काढतात. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.